प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी मुंबईचे अध्यक्ष आनंद मवानी, दीपा मवानी यांच्या लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात आरोग्य तपासणी व औषधोपचार तसंच शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी SMBT hospital येथील डॉक्टर सुनील बोधमवाड, वकील अशोक पगारे, श्री साई सहाय समितीचे समाधान खातळे, राजू देवळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शाळेच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर सुनील बोधमवाड यांनी मुलींची आरोग्य तपासणी करून तसंच आरोग्याची काळजी कशी घ्यायची याची माहिती देऊन औषधोपचार केले. प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी, दीपा मवानी यांच्या 25व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मुलींना गीत गाऊन टाळ्यांच्या कडकडाटानं त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देण्यात आल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका अस्मिता कट्यारे व शिक्षिका यांनी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी मान्यवरांनी श्री आनंद मवानी तसंच दीपा मवानी यांच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
जे शाळेतील शिक्षक त्याचबरोबर राजूभाऊ यांचं पण फार मोठं योगदान आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आरोग्यविषयक सेवा. तुम्हाला सर्वांना वाटतं की आपण स्वच्छ पाणी पितो, स्वच्छ खातो, तरी पण आजार होतात. तर प्रत्येक स्टेजला तुम्हाला स्वच्छता राखायची. प्रत्येक वेळेस खाण्याच्या अगोदर हातपाय धुवायचे आहेत. तुम्हाला खाज सुटणे हे प्रत्येक 1 ते 2 महिन्याने हे सुरूच होत राहणार आहे असं. त्यासाठी काय करायचं असतं? नाही झालं तरी होईल. प्रत्येक गोष्टी कोणाला वाटत असेल की आम्ही आजारी आहोत, हे या गोष्टी तुम्ही तुमच्या शाळेच्या शिक्षकांना सांगा, तो मेसेज माझ्यापर्यंत पोहोचला जाईल. मी प्रत्येक वेळेस असंच तुम्हाला चेकअपसाठी जशी मला वेळ मिळेल त्याप्रमाणे येत राहील. मला इथे बोलवल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार. आनंद मवानी आणि दीपा मवानी यांचा 25वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानेच आपण हा प्रोग्राम ठेवला आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्वांना जो आम्हाला संधी मिळाली तुमच्या सगळ्यांचा चेकअप करायची, त्यांच्यामुळे मी त्यांचे पण मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर हा जो उपक्रम राबवला राजू देवळेकर यांनी, त्यांचेही आभार मानतो.
वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातातून पुण्यकर्म घडो आणि त्यांच्या हातातून अशा अनेक विद्यार्थ्यांची सेवा घडो असे मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि त्यांची ही संकल्पना मला खूप आवडली, कारण हे एक मंदिर आहे, ज्ञानाचं मंदिर. आज हजारो रुपये खर्च करून तीर्थक्षेत्र उभारलं जातं, कोट्यवधीचा निधी खर्च करून मंदिरं बांधले जातात, पण हे खरं ज्ञानाचं मंदिर आहे आणि या मंदिराकडे दुर्लक्ष होतं आहे. तर या अशा मंदिराला गरज आहे, या मंदिरात शिकणाऱ्या या विद्यार्थ्यांना खूप गरज आहे. तर आणि भावांकडं बऱ्याचशा अशा मोठमोठ्याले त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये सेवा देणारे त्यांचा खूप मोठा मित्रपरिवार आहे आणि त्यांना जे जे काही त्यांच्या वतीनं किंवा त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं जे जे काही योगदान देता येईल तर ते नेहमीच करीत आलेले आहेत आणि इथून पुढं पण त्यांनी असंच योगदान द्यावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि माझं या चिमुकल्यांना बघून मला पण माझा भूतकाळ आठवला. मी पण एक वयाच्या 21 वर्षापर्यंत आश्रमशाळेमध्ये होतो. मी तुमच्यासारखाच असं बसायचो गर्दीमध्ये कुठेतरी आणि राजभाऊ असेच येऊन आमची शूटिंग काढायचे. आणि तो काळ म्हटलं तर मला वाटतं 2000च्या आसपासचा काळ होता, तेव्हा काही कुणाकडे जास्त मोबाईल नव्हते. तर राजभाऊ शूटिंग काढायचे, पण मला असं वाटायचं कधीतरी आम्हाला बघायला भेटेल, पण तो काही योग आलाच नाही. पण आता राजभाऊंचा स्वतःचा न्यूज चॅनल आहे आणि अशा काही शूटिंग काढल्यावरती ते आम्हाला नेहमी शेअर करत असतात आणि बघायला पण भेटतात. तर मला चिमुकल्यांना तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, या संधीचं सर्वांनी सोनं करायचं. आज
प्रभुनारायण ट्रस्ट फाउंडेशन मुंबई यांचे जे आयोजक आहेत, संस्थापक आहेत माननीय श्री मवानी सर, आनंद मवानी सर आणि मॅडम दीपा मवानी सर यांचा लग्नाचा वाढदिवस 23 तारखेला आहे. तरी आपण त्यांना सगळ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्या शुभेच्छांनी देऊयात.
Raju Devlekar, news 7 Marathi, Igatpuri.